गप्पा मारत असताना मतदारसंघामध्ये ज्या कामांच्या बाबतीमध्ये चर्चा व्हायची त्या सर्व कामांमध्ये एक विशेष असं नाविन्य एक विजन ठेवून काम करणारा लोकप्रतिनिधी कसा असावा तर तो संजय जगताप यांच्यासारखा असावा हे नेहमी वाटत राहिलं पण कधी असं म्हटलं जातं की मी गेले अनेक वर्ष त्यांना हेच सांगत राहिलो चुकीच्या पार्टीमध्ये काम करताय तेही मला सांगत राहिले कळत आहे पण मला वळत नाही आहे आज ती वेळ आली आहे परंतु संजयजींचं खर तर कौतुक यासाठी करायला हवं त्या निर्णयाच्या दिशेने जात असताना सुद्धा त्यांची माझ्याबरोबर जेव्हा चर्चा झाली अनेक वेळेला चर्चेमध्ये काय लक्षात आलं तर या मतदारसंघातील नागरिकांवरती इथल्या असणाऱ्या प्रत्येक विषयाशी त्यांचे वडील असतील त्यांची असणारी ज्येष्ठ मंडळी असतील यांचा एक जिवाळ्याचं नातं आहे आणि हे नातं काय आहे तर या सासवड असेल किंवा या भागातील असणाऱ्या नागरिकांच्या जे विषय आहेत प्रलंबित आहेत या विषयासाठीच मला येणाऱ्या काळामध्ये आपल्याबरोबर जोडून घ्यायचं आहे असा सांगणारा लोकप्रतिनिधी हा मला माझ्या एवढ्या वर्षाच्या कारकिर्दीमध्ये पहिल्यांदा भेटला हे मला सांगायचं माझा प्रवेश जेव्हा कधीतरी करायचा असेल तो मी त्याच वेळेला करेन की मी माझ्या भागातील नागरिकांना सर्वांना या सर्व गोष्टीची कल्पना देईन सर्वांना एकत्र करेन आणि त्या सर्व लोकांच्या समोर मला तुमचे वेळ हवी आहे मी म्हटलं एखादा चांगला लोकप्रतिनिधी जर आपल्या विचाराबरोबर जोडला जातो आहे तर मी वेळ का देणार नाही आणि मी त्याला होकार दिला आणि मग त्यांच्याशी जेव्हा जेव्हा चर्चा केली तेव्हा त्यांनी माझ्याकडे एक यादी पाठवत राहिले मला वेगवेगळ्या वेग संस्थांमध्ये वेगवेगळ्या सहकारी संस्थांमध्ये काम करणारे छोट्या मोठ्या अशा सगळ्या जवळजवळ तीन हजार कार्यकर्ते पदाधिकारी यांचा एकत्र प्रवेश करायचा आहे मी म्हटलं बाबा रे तीन हजार लोकांचा मी जर प्रवेश करायला लागलो तर मी काही व्यायामशाळेतला पैलवान नाही माझे हात दुखतील त्यामुळे मला तुमच्या व्यायामशाळा ज्या पैलवानांची शाळा तुम्ही चालू केली आहे त्याच्यामध्ये दोन महिने येऊन पहिल्यांदा प्रॅक्टिस करावी लागेल तेव्हा हे सगळं शक्य होईल त्यामुळे मोजक्या लोकांचाच आपण प्रवेश करूया आणि मग तरी सुद्धा संख्या ही चारशे पाचशे वरती पोचली खर तर एवढं प्रेम करणारी एवढे सर्व कार्यकर्त्यांची मूड बांधलेली सामाजिक समरसतेबद्दल आपुलकी असणारे असं नेतृत्व आज भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये प्रवेश करताय हे माझ्यासारख्याला एक कार्यकर्ता म्हणून एक माझ्याबरोबर माझा एक चांगला सहकारी जो खांद्याला खांदा लावून राष्ट्रीयत्वाच्या प्रवाहामध्ये एक खंबीरपणे येणाऱ्या काळामध्ये या भागामध्ये हा विचार पोचवण्याचं काम करतो आहे हे मला फार आनंदाचं आहे खरं करत तर प्रवेश करताना माझी विचारधारा आणि त्याला समरस असं बोलताना पाहिल्यानंतर एक बरं वाटतं आणि या सगळ्या गोष्टी करत असताना आज प्रवेशाच्या अगोदर जेजुरीला जाऊन त्या ठिकाणी दर्शन घेतलं आणि दर्शन घेतल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अस्थी या जेजोरीमध्ये आहेत तिथल्या नातेवाईकांकडे त्यांच्याकडे पूर्ण देशभरामध्ये तीन ठिकाणी आहेत असं जेव्हा मला कळलं तर त्या ठिकाणी जाऊन प्रत्यक्षपणे त्यांचंही दर्शन घेतलं त्यामुळे या सगळ्या गोष्टी आजचा दिवस आपण सर्वजण की ज्या आशेने देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय आणि जे द्रष्टा नेता म्हणून ज्यांना आज संपूर्ण देश पाहतो हो आहे असे देवेंद्र फडणवीसजी या सर्वांशी चर्चा करून या भागातील असणारा प्रश्न असेल मग तो विमानतळाचा असेल इथला असणारा गुंदवलीचा जो गेली वर्षानुवर्ष प्रलंबित असणारा प्रश्न असेल नदी जोड प्रकल्पाला एकत्रपणे जे करायला हवं त्याचबरोबर इथला असणारा जी सहकारी चळवळ आहे तिच्या बळकटी करण्यासाठी जे जे आवश्यक आहे रेशीमच्या संदर्भामधला गेल्या काही दिवस संजयजी जो प्रयत्न करतायत त्या प्रकल्पासाठी जे आवश्यक असणारे सर्व विषय या सगळ्या विषयांना येणाऱ्या काळामध्ये मार्गस्थ करणं हे फार महत्वाचं आहे मी तुम्हाला खात्रीनेच सांगतो एक छोटा कार्यकर्ता आहे कार्यकर्त्याची आणि तिथल्या असणाऱ्या नागरिकांच्या असणाऱ्या समस्यांची खऱ्या अर्थाने जाण तुम्हाला माहीत आहे आदरणीय देशाचे पंतप्रधान हे नेहमीच सांगण्याचा प्रयत्न करतात सबका साथ सबका विकास याचबरोबर येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला आम्हाला सर्वांना या देशातील असणाऱ्या प्रत्येक नागरिकाला त्याची भूमिका सुद्धा ही आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वात तुम्ही आम्ही सर्वांनी पाहिलं आहे की त्या देशाला येणाऱ्या काळामध्ये जे आवश्यक आहे राष्ट्रप्रेम देशाबद्दल जाज्वल अभिमान येणाऱ्या काळामध्ये येणाऱ्या पुढच्या पिढीला या सगळ्या गोष्टींबद्दल एक विशेष अशी आठवण करत राहणं की हा देश येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला आम्हाला सर्वांना दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत जेव्हा देशाला वर्ष स्वातंत्र्याला पूर्ण होणार आहेत हा देश महासत्तेकडे घेऊन जाणं या देशाला परमवैभवाकडे घेऊन जाणं तुमची आमची सर्वांची जी ही संतांची असणारी भूमी आहे जी संदेश देते की वसुदेव कुटुंबम ही भूमिका जगापर्यंत पोहोचवणं या सगळ्या भूमिका आपल्याला पूर्ण जर करायच्या असतील तर तुम्हाला आम्हाला सर्वांना एक विचाराने एक विश्वासाने आपल्याला सर्वांना एकशे तीस कोटी जनतेला एक पाऊल पुढे टाकून आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींबरोबर आपल्याला सर्वांना हातात हात घालून चाललं पाहिजे आणि ही ती वेळ आहे हा जग भारताकडे पाहण्याचा आपल्या देशाकडे पाहण्याचा दृष्टिकोन हा बदलायला लागला आहे त्याचं कारणच का एक आहे या देशाला एक चांगलं नेतृत्व हे गेल्या अकरा वर्षामध्ये तुम्ही आम्ही सर्वजण पाहतो आहे शेतीमध्ये असणारे अनेक बदल असतील तंत्रज्ञानाची असणारी जोड असेल या सगळ्या गोष्टी तुम्हाला जे आवश्यक आहे प्रत्येक देशातील असणारा नागरिक असेल शेतकरी असेल कष्टकरी असेल बारा बलुतेदार असेल या प्रत्येकाला विकासाच्या प्रवाहामध्ये आणता कसं येईल यासाठी विशेष प्रयत्न हा केंद्रातलं सरकार आणि राज्यामधलं आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वातलं महायुतीचं सरकार करताय आज ज्या विश्वासाने आपण सर्व इथल्या असणाऱ्या सर्व प्रलंबित विषयांच्या बद्दल मला सांगितलं गेलाय इथे असणाऱ्या अहिल्या देवींच्या असणारा जो प्रकल्प असेल संभाजी राजेंबद्दल असणारा प्रकल्प असेल आणि जेजुरीचा असणारा इथला असणारा प्रकल्प असेल या सगळ्या विषयाला विशे विशेष प्राधान्य देण्याच्या दृष्टिकोनातून महायुतीचं सरकार देवेंद्रजींच्या नेतृत्वातलं सरकार हे काम करेल हे मी तुम्हाला आश्वासित करतो आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांना भारतीय जनता पार्टी राष्ट्रीय विचाराने प्रेरित असलेल्या या पक्षामध्ये आपण सर्वांनी जो आज प्रवेश केला आहे आपल्या सर्वांचं खूप खूप धन्यवाद देतो जय हिंद जय महाराष्ट्र